आपण पाहत आहात लक्षवेध News Network, अचूक वेळ अचूक बातमी.
मग कोल्हापूर जिल्ह्यातल्या काळ्या मातीतला तो ऊस आणि इथं पांढऱ्या मातीतला ऊस आहे का सोलापूर जिल्ह्यातला? का कोल्हापूर जिल्ह्यातले शेतकरी त्या ऊसात सोन्याच्या तारा घालून कारखान्यावर ऊस पाठवतात काय? तर अन्याय होत असताना सुद्धा शेतकरी त्या विधानसभेच्या उमेदवाराला, कारखान्याच्या चेअरमनला मतदान करता तुम्ही. अरे ह्याचं आत्मपरीक्षण करा. म्हणून पहिल्यांदा कमिशनरला आदेश केला, आव्हान केलं मी की प्रति टनाला 3500 रुपये दर दिला पाहिजे. 2 टनाचा 2.5 टनाचा काटा आणणारे कारखानदार आहेत, काय प्रामाणिकपणे पारदर्शक काम करणारे बी कारखानदार आहेत.
साहेब, आपण काही काळ आपल्या तालुक्यातील भीमा सहकारी साखर कारखान्याचे काही काळ संचालक राहिला आहात. मध्यंतरी भीमा सहकारी साखर कारखान्याच्या कामगारांनी गेटबंद आंदोलन देखील केलं होतं. नमस्कार, लक्षवेध न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. खरं तर गेल्या 2 दशकापासून जनहित शेतकरी संघटनेच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांना आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी प्रभाकर भैया देशमुख हे अहोरात्र झटत असतात आणि सर्वसामान्य शेतकरी असो, कामगार असो, इतर लोकांना देखील त्यांची मदत होत असते. तसेच संपूर्ण सोलापूर जिल्हा असेल, बार्शी तालुका, मंगळवेढा तालुका, पंढरपूर, तसेच संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातून त्यांनी शेतकऱ्यांसाठी एक शेतकरी संघटना स्थापन करून शेतकऱ्यांना योग्य तो न्याय देण्यासाठी ते अहोरात्र झटतात. प्रसंगी जेलवारी देखील त्यांनी स्वतः भोगलेले आहेत आणि प्रत्येक आंदोलनात आपले आंदोलन हे कार्यकर्त्यांच्या जीवावर न सोडता स्वतः त्या मैदानात उतरून सतत आंदोलन करत असतात. येत्या शनिवारी म्हणजेच 1/11/2025 रोजी त्यांनी कुरुल येथे रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. आपल्यासोबत स्वतः जनहित शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख आहेत. भैयासाहेब, लक्षवेध न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. खरं तर आपण येत्या शनिवारी कुरुल येथे रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे, त्याचं काय नेमकं कारण काय?
नेमकं कारण म्हणजे एकतर कोल्हापूर जिल्ह्यातून सोलापूरचं अंतर आहे 200-250 किलोमीटर. मग ह्या 200-250 किलोमीटरवरती कोल्हापूर जिल्ह्यातला 38 रुपये प्रति टनाचा भाव जाहीर होतो शेतकऱ्यांच्या ऊसाचा. मग कोल्हापूर जिल्ह्यातल्या काळ्या मातीतला तो ऊस आणि इथं पांढऱ्या मातीतला ऊस आहे का सोलापूर जिल्ह्यातला? का कोल्हापूर जिल्ह्यातले शेतकरी त्या ऊसात सोन्याच्या तारा घालून कारखान्यावर ऊस पाठवतात काय? मग हा दुजाभाव कशासाठी? गेल्या 15 वर्षापासून मी बघतोय सातत्याने ह्या सोलापूर जिल्ह्यातले कारखानदार 500 ते 700 टनाला फरक पडून 700 750पर्यंत ते प्रति टनाला अन्याय करतात शेतकऱ्यावर. आणि हा कष्टकरी शेतकरी बिचारा अन्याय सहन करतोय. कारखानदार अन्याय करतात, सरकार अन्याय करतोय आणि शेतकरी अन्याय सहन करतोय. मग ह्या चालू असलेल्या अन्नाला वाचा फोडण्यासाठी कारखाने चालू करायच्या आधी आता मोळ्याच टाकायची गडबड चालू केली जिल्ह्यातल्या कारखानदारांनी. अरे बाबानो, किराणा दुकानदार पैसे घेतल्याशिवाय किराणा बाजार देत नाही. त्याचा आधी उसाचा प्रतिटन दर जाहीर करा ना.
मी कमिशनरला बोललो आष्टेकर साहेबांना की तुम्ही ह्यांचा फाजील लाड करू नका कारखानदारांचा, किंवा ऊस तर जाहीर केल्याशिवाय ऊसाची मुळी टाकू देऊ नका. आणि शेतकरी बी माझा त्या चिडबाच्या मागं लागतोय, शेती अधिकाऱ्याच्या मागं लागतोय, साहेब काय बी करा माझा ऊस तोडावा लागतोय, पार्टी देतो तुम्हाला. अरे बाबानो, ऊसाचा दर जाहीर नाही, ती फुकाट ऊस कशाला तुम्ही वाटायला लागलाय? आणि आम्ही घोषणा देऊन मारा लागलो, जेलमध्ये बसून मारा लागलो, घरची आमची आयुष्यात उठते ती घरची जी मनस्थिती काय असेल, अवस्था काय असेल, ती सगळं बाजूला ठेवून आम्ही तुम्हाला वेळ देतो, लढतो आम्ही तुमच्यासाठी. माझा काय 5000 टन ऊस जातोय, नाना मोरेचा 2000 टन ऊस जातोय, म्हणजे बालाजीचा काय 1000 टन ऊस जातोय काय? तर असं नाही, बारीकराव काळ्याचा काय 3000 टन ऊस जातोय. हे तळमळीनं काम करणारे शेतकरी आहेत, माझे कार्यकर्ते आहेत म्हणून येतात. आणि लक्षवेध चॅनल तर अक्षरशः अनेक प्रश्न घेऊन या सोलापूर जिल्ह्यात, महाराष्ट्र राज्यात लक्ष वेधण्याचं काम करतात दत्ता मिसाळ. आणि खरोखरच की दुःख असं वाटतंय की कारखानदार अक्षरशः बरेचसे कारखानदार बऱ्याचशा मतदारसंघातनं आमदार होतात. अरे बाबा, शेतकरी 70% आहेत आणि तो आमदार जी ज्याचा कारखाना आहे तो ऊसाची बिले वेळेवर देत नाही, 5-5 7-7 महिने राहिलेलं 800 रुपये 700 रुपये बिल देत नाही. काय काय कारखानदार रुपये बी देत नाहीत 5-5 महिने. आणि हे असा अन्याय होत असताना सुद्धा शेतकरी त्या विधानसभेच्या उमेदवाराला, कारखान्याच्या चेअरमनला मतदान करता तुम्ही. अरे ह्याचं आत्मपरीक्षण करा. मला काय म्हणायचं, राजू शेट्टी लोकसभेला उभारले, पाडलं त्यांना. अहो दिल्लीत ह्या महाराष्ट्रातला शेतकऱ्यांचा कैवारी किंवा काय तर चुकलं असेल राजू शेट्टी साहेबांचं. इथं निवडणुकीचा विषय नाही हा मुद्दा. ऊस बिल शेतकऱ्यांचं मिळालं पाहिजे, प्रतिटनाला योग्य दर मिळाला पाहिजे. तर त्या राजू शेट्टींना पाडलं तिथं, बच्चू कडू इकडे बसलेत. आपल्या जिल्ह्यातले किती शेतकरी गेले हो? अरे पण आरक्षणासाठी मला सांगा, मराठा आरक्षणासाठी 1-1 कोटी लोक आंतरवलीला तुम्ही 250 600-700 किलोमीटरवर जाता. ओबीसीचं आरक्षण आहे, मला अभिमान आहे त्यांचा, त्यासाठी त्यांचा मेळावा होतो, त्यात 10 लाख 50 लाख 1 कोटीची गर्दी होते. धनगर समाजाच्या आरक्षणासाठी 50-50 लाख 1-1 कोटी लोक तुम्ही मोर्चात येता. अरे ठीक आहे, ते आपल्या जातीचा विषय आहे, प्रत्येकाच्या मुलांचं भवितव्य आहे, परंतु 18 पगड नाही, शेकडो पगड जातीचा हा शेतकरी शेतातनं पीक पिकवतो. कांद्याला भाव नाही, टमाट्याला भाव नाही, ऊसाला भाव नाही, द्राक्षाला भाव नाही, डाळिंबीला भाव नाही. तर तुम्ही 5 ते 10-15 किलोमीटरवर भैया देशमुख असो इतर शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते रस्ता रोको आंदोलन करतात, तहसील समोर उपोषणाला बसतो आम्ही, धरणे आंदोलन करतो, तर तिथं 50 आणि 25 शेतकरी. अरे इतक्या लांब तुम्ही जाता गाड्या भरून आरक्षणासाठी. मला काय म्हणायचं आहे, तो बी हक्क आहे तुमचा, परंतु शेतकऱ्यांच्या तुमच्या पोटासाठी, तुमच्या प्रपंचासाठी, तुमच्या मुलीचं लग्न हुंडा जास्त मागितला म्हणून तुम्ही डावलता चांगलं स्थळ. अरे पण इकडे लाख लाख 2-2 लाख रुपये तुम्ही बुडवून घेता. त्यापेक्षा लोकशाही भारत देशामध्ये आणि हरियाणा पंजाबच्या शेतकऱ्यांचा आदर्श घ्यावा ह्या सोलापूर जिल्ह्यातल्या, महाराष्ट्र राज्यातल्या, मोहोळ तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी. मी त्यांना विनंती करतो, तुम्ही अन्याय सहन करून तुम्ही घरात बसू नका.
तुम्हाला दर देण्यासाठी अक्षरशः ऐका, आंदोलनाची काय ताकद आहे हे अनेक आंदोलनात मी स्वतः दाखवून दिलेलं आहे. जीवाचा विचार न करता ह्या 30 वर्षात 30 ते 25 वेळा मी जेलमध्ये बसलेलो आहे, तुमच्यासाठी बसलोय, काय दरोडेखोर आहे मी? तर शेतकऱ्यांनी अभ्यास केला पाहिजे की तुमच्या घामाचा दाम मिळाला पाहिजे. मला सांगा, 40 रुपये किलो साखर असताना त्या शेतकऱ्याच्या ऊसापासून फक्त साखर पडत नाही, पण माझी मागणी आहे की साखरेच्या दरावर ऊसाचा दर ठरवू नका. माझ्या शेतकऱ्याच्या ऊसापासून फक्त साखर पडत नाही, ऊसापासून बग्याज आहे, मॉलेसेस आहे, दारू फॅक्टरी आहे, वायनरी आहे, इथेनॉल आहे, वीज निर्मिती प्रोजेक्ट आहेत. मग हे जे शासनानं लक्ष दिलं पाहिजे. एक आमदार पट्ट्या विधान भवनात कधी बोलला नाही, माझ्या आमदारानं कधी आंदोलनात विषय काढला नाही. अरे ह्यांच्याच कारखान्यात आमदारचे, माजी आमदारचे, मंत्र्यांचे, माजी मंत्र्यांचे, कोण माझ्या या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा आवाज उठवणार? दूध डेऱ्यात दूध संघ ह्यांचंच आहेत आमदारांचं, कोण या दुधाला भाव द्या म्हणून आमदार भांडणार आहे? अरे बट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली लोकशाही, रस्त्यावर तर उतराना हजारो शेतकरी रस्त्यावर आले पाहिजेत. म्हणून पहिल्यांदा कमिशनरला आदेश केला, आवाहन केलं मी की प्रति टनाला 3500 रुपये दर दिला पाहिजे आणि पहिली उचल 3000 रुपये दिली पाहिजे. त्याशिवाय कारखानदारांना परवाना देऊ नका. याच मागणीसाठी आणि राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी एक महिन्याखाली जाहीर केले की कारखानदारांचे जे काटे हाणाचा कार्यक्रम चालू आहे आणि शेतकऱ्यावर अन्याय करताय त्या काट्याची चौकशी लावणार, काटा चेक करणार. तर मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी दिलेला शब्द पाळावा. मी लेखी जनहित शेतकरी संघटनेच्या निवेदनामध्ये मागणी केलेली आहे आणि त्यांनी कारखान्यावरती जाताना पूर्वकल्पना न देता, सूचना न देता अचानक धाड टाकून शेतकऱ्याचं अक्षरशः एका शेतकऱ्याचं 50,000 ते 1-1 लाखापर्यंत नुकसान होतंय. 2 टनाचा 2.5 टनाचा काटा आणणारे कारखानदार आहेत, काय प्रामाणिकपणे पारदर्शक काम करणारे बी कारखानदार आहेत माझ्या जिल्ह्यात, त्यांचा अभिमान आहे, त्या चेअरमनचं कौतुक करतो मी. परंतु अशा ह्याच्यामध्ये आता दारूच्या धंद्यावर PSI म्हणला उद्या ज्याला माझ्या तुझ्या दारूच्या धंद्यावर येणार आहे, अरे त्या दारूच्या धंद्यावर येणार आहे, धाड टाकणार आहे, सांगून गेल्यावर ती बरं दारूचा ड्रमन फुगत ठेवल तिथं. त्यामुळं न सांगता कारखान्याच्या काठीवरती धाड टाकली पाहिजे आणि त्याच्यावर खरीच कारवाई करून त्याचा परवाना कायमस्वरूपी रद्द केला पाहिजे. त्यामुळं ह्या जिल्ह्यातल्या सर्व साखर कारखान्यांनी 3500 प्रति टनाला दिले पाहिजेत. पुन्हा सिद्धनाथ कारखाना, जयहिंद कारखाना, गोकुळ कारखाना, इंद्रेश्वर कारखाना, पुन्हा सहकार शिरोमणी कारखाना यांनी ऊसाची बिलं थकीत उशिरा दिल्यामुळं काय जणांचे राहिलेले असतील त्यांनी सुद्धा 15% व्याज शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केल्याशिवाय राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि सहकार मंत्र्यांना मी साखर आयुक्तांना कळवले की यांना अजिबात गाळप परवाना देता कामा नये, अन्यथा वेळ आली तर याचिका दाखल करणार आणि रस्ता रोको किंवा इतर विविध आंदोलनात सुद्धा ह्या कारखानदाराला आणि सरकारला जाब विचाराशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. पण आपला हक्क दाखवण्यासाठी तुम्ही सरकारला एकी दाखवा, या कारखानदाराला सुद्धा गुडघे टेकायला लावल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. खरंच आदरणीय लक्षवेधनं या शेतकऱ्यांच्या जिल्ह्यातल्या व्यथा जाणून घेण्यासाठी माझ्या भावना जाणून घेतल्या. खरंच त्यांना सुद्धा शेतकऱ्यांच्या वतीने मी मनापासून शुभेच्छा देतो. हा लक्षवेध चॅनल महाराष्ट्रात नाव लौकिकाला भविष्यात येणार आहे, कारण त्या तळागाळातल्या अंधारात बसलेल्या एका माणसाच्या आंदोलनात सुद्धा दत्ता मिसाळ त्यांचे सगळे साथीदार मिळून जाऊन त्याच्या भावना जाणून अनेक अधिकाऱ्यांना, मंत्र्यांना त्यांनी जाग आणलेली आहे. दत्ता मिसाळ संपादक आहेत. पाटकुला काळ्याच्या वाड्यावर मी 32 फूट खड्ड्यात दगडात झोपत होतो, चिलार होती, पाणी येत होतं, तसल्यात मी आजारी पडलो मच्छर चावल्यामुळे. तिथल्या संपत्ती जमिनीचा मोबदला आणि पाटकुलच्या माळावर अष्टुपसा सिंचनचं पाणी आणण्यासाठी, तर तिथं सुद्धा स्वतः येऊन लक्षवेधच्या माध्यमातून त्यांनी खूप मला रात्री अक्षरशः माझ्या डोळ्यातनं पाणी आलं. 10 वाजता त्यांनी स्वतः सोलापुरात कार्यालय त्यांचं लक्षवेधचं ते सगळं सोडून त्यांनी, मी म्हणलो कशाला आला मिसाळ साहेब एवढ्या उशिरा? नाही भैया, तुम्ही रात्री घरदार सोडून ह्यात शेतकरी बसलाय घेऊन सगळे, बारीकराव काळे असो, दत्ताभाऊ काळे असो, बाकीचे लोक होते सगळे, विजू लोंढे असो, इतर काही शेतकरी होते. तर हे मला सांगायचं आहे का जी वस्तुस्थिती आहे ती आम्हाला बोलल्याशिवाय राहत नाही. त्यामुळं येत्या रस्ता रोको आंदोलनात शनिवारच्या सगळ्या शेतकऱ्यांनी उपस्थित राहावं, कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावं, ही मी आपल्याला विनंती करतो.
महाराष्ट्र पण जिल्हाधिकारी यांना फोन करता, साखर आयुक्त यांना फोन करता, तसेच साखर सहसंचालक यांना देखील फोन करता, परंतु फक्त उडवडवीची उत्तर दिले जातात आणि फक्त RRCच्या नावाखाली हे कलेक्टरला आपण कारवाई करण्याचा आदेश दिले असं बोललं जातं. नेमकं काय आहे गौड बंगाल?
नाही, गौड बंगाल म्हणजे सगळे समाजव्यवस्था संपत चाललेली आहे, प्रामाणिकपणा राहिलेला नाही. पैसा हा एकमेव हेतू आहे जगण्याचा ह्यांना. ह्या अधिकाऱ्यांना काय काय पगारी असताना सुद्धा 2-2 2.5-2.5 लाख पगार आहेत ह्यांना. काय अधिकारी चांगलं काम करतात, काय भ्रष्टाचारी आहेत तुम्हाला सांगतो. अरे पण मला धक्का बसला की गोकुळ कारखान्यावर RRCची कारवाई संबंधित जिल्हाधिकाऱ्यांनी केलेली असताना तो बॉयलर प्रदीपांचा कार्यक्रम पूजेचा करायचा धाडस कसं काय करतो आणि तोंडाला ऊस शेतकऱ्याचा घेण्यासाठी त्यांची फसवणूक करून 20 किलो साखर मोफत देतो दिवाळीला. मग एवढ्या जर ती शेतकऱ्यांनी सुद्धा हुरळून जाऊ नये. अरे तुमच्या घामाचं 2-2 लाख 5-5 लाख त्या बीबी दर्पचे 50 शेतकऱ्यांच्या डोळ्यातनं पाणी येतं. मुन्ना देशमुख, विवेक देशमुख मला सारखं दररोज दिवसातनं 4 वेळा फोन करून ते आता कमिशनरने यादी माझ्याकडनं मागून घेतलेली आहे, ती पैसे जमा होते. परंतु हे कमिशनर वगैरे जर ही मॅनेज झाले, तुम्ही म्हणलेला मुद्दा योग्य आहे की कायदेशीर RRCची कारवाई झालेली असताना सुद्धा त्या कारखानदाराचं जाहिरात नाही अजून, म्हणजे लिलाव कारखान्याचा काढण्यासाठी. मग काय करते ते संबंधित अधिकारी काय करते? मग तुम्ही जर असं वागा लागला तुम्हाला पगारी असताना आणि त्या कष्टकरी शेतकऱ्याच्या जीवावर तुम्ही वांग्याची भाजी चपाती घरात खाता, जरा अधिकाऱ्यांना विनंती करतोय, जरा जेवताना घरात किंवा डबा ऑफिसमध्ये आणल्यावर त्यात बघा वांग्याची भाजी, टमाट्याची भाजी, चपाती भाकरी, अरे कुठनं आली बाबा, आबाळातनं आली काय? अरे पत्नीनं आमच्या भगिनीनं केलं जेवण तुम्हाला, पण ती काळ्या मातीत घाम घालणाऱ्या शेतकऱ्यानं उगवल्याशिवाय ती टमाट्याची चव लागत नाही भाजी. खोली भरून नोटा द्या, नोटा खाल्ल्यावर तर पोट भागत नाही. एक भाकरी खावा किंवा चटणी खावा, आत्मा शांत होते. या कष्टकऱ्यांना पिकवायचं ठरवलं, थांबवलं तर उद्ध्वस्त होऊन रस्त्यावर सगळ्यात मड्याचा ढीग लागलेला असेल मेलेल्यांचा. पण शेतकऱ्यांना सांगतो, तुम्ही ऐकत नाहीत, तुम्ही संपावर गेले पाहिजे. आमची माझी विनंती आहे, तुम्ही सगळ्यांनी एक वर्ष स्वतःपुरतं घरात लागेल तेवढंच पीक घेऊन, ज्वारी असो, गहू असो, टमाट्याची भाजी असो, वांगे असो, कारले असो, कांदा असो, अरे धाडस करा, कायमस्वरूपी पिढ्यानपिढ्याचा तुमचा दराजा शेतीमालाला भाव योग्य मिळेल हे आमची
तर भैयासाहेब, आपण काही काळ आपल्या तालुक्यातील भीमा सहकारी साखर कारखान्याचे काही काळ संचालक राहिला आहात. मध्यंतरी भीमा सहकारी साखर कारखान्याच्या कामगारांनी गेटबंद आंदोलन देखील केलं होतं. त्याबद्दल आपण कोणतंही वक्तव्य केलं नाही आणि मध्यंतरीच्या काळात भीमा सहकारी जो सहकारी साखर कारखाना होता तो मल्टीस्टेट देखील करण्यात आल्याच्या अफवा या परिसरात उमटत आहे. त्याबद्दल आपलं स्पष्टीकरण.
स्पष्टीकरण म्हणजे मी भीमा कारखान्यावर स्वतः डायरेक्टर असताना मुन्ना साहेबां महाडिकांच्या आशीर्वादानं, तुमच्या शेतकऱ्यांच्या आशीर्वादानं मी गेल्या 12 वर्षापासून सातत्यानं विविध प्रकारचे डायरेक्टर असताना आंदोलन केलेला हा पहिला डायरेक्टर असेल महाराष्ट्रातला. परंतु दुःख असं वाटतंय की ज्या टाकळीला 900 ते 950 सभासद आहेत भीमा कारखान्यात, मी घोषणा देताना आंदोलन चालू असताना टाकळी चौकातल्या टाकळीतल्या लोकांना ऐकू जाते घोषणा माझ्या, बाबा तिथं उसाच्या दरासाठी आंदोलन चालू आहे, थकीत बिलासाठी आंदोलन चालू आहे, कामगारांच्या मासिक पगारासाठी आंदोलन चालू आहे, तरी टाकळीतले 4 ते 5 फक्त शेतकरी माझ्या पालावर बसलेले आहेत, त्यांचे फोटो आहेत, त्यांची नावं आहेत माझ्याकडे सह्या केलेली. मला दुःख असं वाटतंय की संडासला जाई एवढ्या अंतरावर जर भैया देशमुखचं जनहित शेतकरी संघटनेचं आंदोलन चालू असताना ज्याचा 500 टन, 700 टन, 150 टन असू तर 50 टन ऊस गेलाय, ते जर शेतकरी हजारोच्या संख्येने जवळ हाक माराच्या अंतरावर आंदोलन चालू असताना येत नसतील, त्यांचं प्रेम आहे शेतकऱ्यांचं माझ्यावर, माझं त्यांच्यावर प्रेम आहे, पण याच्यामुळे मी अतिशय दुःखी आहे, नर्वस आहे. माझ्या लेकराला फोन येतोय, 10वीची परीक्षा चालू आहे, पप्पा बाकीच्या पालकांना सोडायला मुलांना येतात पालक, तुम्ही काय येत नाही. मी त्याला समजावून सांगतोय, अरे बाबा असू दे बाळा, 10-15 हजारात शेतकऱ्यांचा प्रपंचाचा प्रश्न आहे, मला आंदोलनात उठता येत नाही, एखाद्याचे वडील वारले तर ती समजून घेतो ना मुलगा, असं समजावून सांगून आम्ही बाहेर दिवस काढतो. आणि अक्षरशः त्या ह्याच्यात माझ्या घरी सोन्याचा घासा शावरखाली आंघोळ करतो, कारखान्यावर आम्ही हापशाखाली आंघोळ करून त्या चिखलातनं कालचीच अंडरपॅन्ट बदलून त्या पालावर बसतो आणि जवळचा शेतकरी येत नाही आणि आंतरवले असो. आणि ह्याच भीमा कारखान्यावर तुम्ही आवर्जून प्रश्न विचारलाय, ज्या कामगारासाठी मी आंदोलन करत होतो त्यातले 70% कामगार माझं आंदोलन चालू असताना अक्षरशः मोहोळ तहसील कार्यालयासमोर येऊन त्यांनी वेगळं आंदोलन चालू केले. काय कारण आहे काय म्हणजे मी आंदोलन करायचं कसं? तुम्ही पत्रकार बंधू आहे, तुम्ही लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे, तुम्हाला वाटतंय ह्या अन्यायाविरुद्ध भैयांनी लढलं पाहिजे. अरे माणसंच नाही तर मी बसणार कसं, कुणाला घेऊन बसणार? ज्याचा ऊसच गेलाय, ज्याला पोटात दुखतंय तोच दवाखान्यात जाणार ना, पण ज्याच्या पोटात दुखतंय ती माझ्या पालावर येऊन सांगायलाच तयार नाही. प्रेम आहे माझ्यावर, परंतु ही थांबणार कधी? मल्टीस्टेट कारखाना झालाय, तुम्हाला सांगतो का हो, मला सांगा, मल्टीस्टेट कारखाना झालाय, सगळ्या तालुक्यात चर्चा चालू आहे, अजून प्रत्यक्षरित्या मला काय वस्तुस्थिती माहीत नाही, मध्ये मी थोडं अडचणीत असल्यामुळं माझं दुर्लक्ष झालंय, परंतु मुन्ना साहेबांना सुद्धा मी विनंती करतोय की तुम्ही सहकार तत्वाचं तत्व पायदळी न तोडता हा या सहकार तत्वावरती चालणारा कारखाना स्वर्गीय भीमराव महाडिकांनी उभा केलेलं ही सहकाराचं रत्न अजून शेतकऱ्यांचा तुमच्यावर विश्वास आहे, कामगारांचा विश्वास आहे, तर त्याला कुठेही गालबोट न लागू देता ते कारखान्याचं मंदिर आहे अबाधित ठेवावं आणि शेतकऱ्यांना भीमा कारखाना असो, जिल्ह्यातले इतर कारखाने असो, त्यांनी 3000 रुपये पहिली उचल दिली पाहिजे, ही माझी मागणी आहे. मी आंदोलनात का जात नाही भीमा कारखान्याच्या? आता 2 वर्षात, नाहीतर आधी 12 वर्ष नाही 25 वर्ष आंदोलन केले. आदरणीय तालुक्याचे नेते राजनजी पाटील साहेब चेअरमन असताना, स्वर्गीय सहकाराचे महामेरू परिचारक मालक असताना सुद्धा आपण आंदोलन केलेले आहेत. मी सतत आंदोलन करतो, सगळ्या शेतकऱ्यांचा जनतेचा विश्वास आहे. पण त्यांनाही माहिती आहे भाई आंदोलन करते तर आपण जात नाही. मला म्हणते तर मी आंदोलनात फोन केलेल्या माणसाला 4 दिवसांनी गाठ पडल्यावर मिसाळ साहेब मी विचारतो, अहो काका काल नाही तुम्ही आंदोलनात? नाही भैया शेतातलं काम होतं, जरा दुधामुळे येता नाही, तुम्ही फोन केलता मला. मग मी काय म्हणतोय, माझा पाय मोडला किंवा कुठल्या तरी शेतकऱ्याचा वाईट बोलत नाही मी, पाय मोडला आणि दवाखान्यात ॲडमिट झाला, प्लॅस्टर केलं, तर 1.5 महिना तुम्ही तक्क्यावर पाय ठेवून, उशीवर पाय ठेवून 1.5 महिना बसता घरदार सोडून. मग त्या टायमाला दूध कोण काढतं, त्या टायमाला दारं कोण धरतं? मग असं समजूनच या ना आंदोलनात. अरे तुमच्यासाठी या, मी काय, मी अजून बी रस्त्यानं चालतोय, इष्टीत जातोय, टमटममध्ये असतोय, एड्या हाक मारले की येणारा कार्यकर्ता आहे. काळ्या काचतल्या पुढे नादी लागू नका. 200 टनाचं बिल नाही मिळालं, ज्या कारखानदारानं 5 महिने बिल नाही त्याच कारखान्याच्या चेअरमनला ही शेतकरी 200 टनाचं बिल बुडलेला हा हारण फेटा घालून जातोय, घेऊन जातोय त्याला सत्काराला. तो ओके ओके म्हणते, ह्याला उभा करतो रांगेत मध्ये, बघूया ह्यांना अशी मस्ती जिरवायची कडू येत नाही ते आपल्याकडे, म्हणून पुन्हा त्याची वृत्ती वाढते, त्याच्या प्रवृत्तीत थांबली पाहिजे ना. अरे घरात लेकराला 2 रुपये देत नाही आणि 500 रुपयाचा गुलाबाचा हार घेऊन जातात नेत्याला घालायला वाढदिवसाला. अरे नेत्याचा बी लाड करा, त्याच्यावर बी प्रेम करा, मी कुठं म्हणतोय ती दुश्मन आहे का माझा, पण या शेतकऱ्यासाठी लढणाऱ्या माणसासाठी तुमच्या स्वार्थासाठी तर आंदोलनात सहभागी व्हा ना. त्यामुळे आव्हान करतोय, मी वस्तुस्थिती बोलतोय, कुणाला नावं ठेवत नाही, ह्याचा अभ्यास केला पाहिजे. परवा सहकार मंत्री बोलतात कर्जमाफीचं हे चाललंय नेहमीच, शेतकऱ्यांचं फॅशन झाली. अरे काय बोलताय, काय उत्तर देताय तुम्ही? असं नसतंय. तुम्ही विधानसभेच्या मैदानात 5-5 लाख लोकांना होम मैदानच्या सभेत जाहीर तुम्ही देशाचा पंतप्रधान असो ना तर राज्याचा मुख्यमंत्री असो, इतर पक्षाचे राजकीय नेते, तुम्ही म्हणता सवय तुम्ही घाण लावली माझ्या शेतकऱ्याला, सत्ता आमच्या हातात द्या, 7-12 उतारा कोरा करतो, सत्ता आमच्या हातात द्या, 100% वीज बिल माफ करतो. अरे तुम्ही सवय घाण लावल्यामुळे शेतकरी आता बँकेतलं व्याज आणि हप्ते बी भरणार नाही, बंद करा ना. या सरसकट कर्जमाफीसाठी जनहित शेतकरी संघटना खूप मोठं भविष्यात आंदोलन उभा करणार आहे. परंतु खरंच अजून बी सरकारनं तातडीने येत्या 8 दिवसात पैसे जमा करावेत, अन्यथा भव्य नॅशनल हायवे रोड अडवल्याशिवाय किंवा वेगवेगळ्या प्रकारचे लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन करून येत्या 8 दिवसात जर पैसे नाही जमा झाले अतिवृष्टी आणि नुकसान भरपाईचे पूरग्रस्तांचे, तरी जनहित शेतकरी संघटना रस्त्यावर उतरेल आणि वेळ प्रसंगी मुंबई आझाद मैदानाला आम्ही तळ ठोकू.
तर हे होते जनहित शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख, ज्यांनी शेतकऱ्यांसाठी येत्या शनिवारी 1/11/2025 रोजी रोजी कुरुल येथे रास्ता रोको करून आंदोलन करण्याचा इशारा देखील दिलेला आहे.
महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेचा महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेचा उसाला पहिली उचल ऊस उत्पादक शेतकऱ्यांना 3000 रुपये उसाला पहिली उचल 3000 रुपये प्रति टनाला 3500 रुपये दर प्रति टनाला 3500 रुपये दर जिल्ह्यातल्या सर्व कारखान्याचे काटे चेक जिल्ह्यातल्या सर्व कारखान्याचे काटे चेक
विजय असो. विजय असो. दिलेच पाहिजे. दिलेच पाहिजे. दिलाच पाहिजे. दिलाच पाहिजे. झालेच पाहिजे. झालेच पाहिजे.
गोकुळ कारखान्याला राहिलेल्या शेतकऱ्यांचं बिल सिद्धनाथ कारखाना, इंद्रेश्वर कारखाना, सकार शिरोमणी कारखाना, जय हिंद कारखाना या कारखान्याने राहिलेल्या गोकुळ कारखान्याच्या 15% व्याज शेतकऱ्याच्या खात्यावर
दिलंच पाहिजे. दिलंच पाहिजे.
अरे कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
महाराष्ट्र राज्य जनहित
शेतकरी संघटनेचा महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेचा
विजय असो. विजय असो.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.